या निवडणुकीत नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. स्वतः जनता माझ्यासोबत येते. नगरपालिकेत सत्ता असताना काम करणं हे कर्तव्यच होतं, मात्र प्रशासन असताना हातभार लावणं गरजेचं होतं. आता हॉस्पिटलच्या बाता करणारे गेले चार वर्ष कुठे होते? एक रुग्णवाहिका घेऊ शकले नाहीत, याची त्यांनी उत्तरं द्यावीत असं आवाहन वेंगुर्ले नगर परिषदेचे शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश उर्फ पिंटू गावडे यांनी केलंय.
हा माझा सातवा प्रभाग, प्रभाग क्रमांक पाच. सात प्रभागात मला एवढा उपयुक्त प्रतिसाद आहे की स्वतः म्हणून जनता माझ्यासोबत येते आहे न बोलवता. ती पण माझ्या प्रेमापोटी, दीपक भाईंच्या प्रेमापोटी, सचिन वालकरांच्या कामातून, जे सचिन वालकरांनी जे चार वर्षात जो प्रशासन असताना जो निधी आणलाय त्या जोरावरच सगळी जनता माझ्यावर येते आहे आणि विकासामुळेच येते आहे. कारण दीपक भाई केसरकर साहेबांनी जी प्रशासन असताना जो निधी दिला आहे प्रत्येक वार्ड वाईज, त्याची मी आज आम्ही जनतेसमोर तो ठेवतोय आणि जनतेला सुद्धा माहिती आहे की प्रत्येक प्रभागात नऊ नऊ दहा दहा कोटीची कामं केली आहेत सचिन वालकर साहेबांनी. आणि माझं समाजसेवा हा माझा पहिला ध्येय आहे. माझं समाजसेवा मी कधीच सोडणार नाही, कारण त्याच जोरावर मला दीपकभाईंनी एक तिकीट दिलं आहे समाजसेवेच्या जोरावर. कारण माझं पहिलंच आहे की मी जनतेची सेवा करणार आणि विकास कामंही मी स-, संपूर्ण आश्वासन देतो की मा-, मी पाच वर्षात एवढी विकास कामे करून दाखवणार की कोणी केलीच नाही एवढी अशी. प्रशासन असताना हे कुठेच नव्हते. बॉडी आपली होती तेव्हा काम करणं हे कर्तव्यच होतं, पण प्रशासन असताना एकदा तरी हातभार लावला पाहिजे होता ना समोरच्यानी आपल्या. आणि समाजसेवाला सुद्धा त्यांच्यानी कधी कोण पेशंट नेला नाही. आज ते आरोग्याच्या गोष्टी करतायत, कधी एका व्य-, व्यक्तीला तरी पेशंट हॉस्पिटल नेलं का? हॉस्पिटलच्या गोष्टी बाजूलाच ठेवा, तुम्ही एकदा ॲम्ब्युलन्स तरी अरेंज केली का अध्यक्षांनी मागच्या? हे आता जे बाता करतायत, आता हॉस्पिटल बांधणार, आश्वासन करणार, चार वर्ष जे होते कुठे, नऊ वर्ष, तेव्हा सुद्धा तुमचं सरकार होतं ना, पालकमंत्री होते, त्यावेळी त्यांच्यानी काय केलं? एक ॲम्ब्युलन्स देऊ शकले नाही मागचे अध्यक्ष. मी मागणीतली बॉडी असताना पाच वर्षापूर्वी, ह्या चार वर्षात अजून एक ॲम्ब्युलन्स दिली नाही आहे, शव शववाहिनी दिली नाही आहे, त्याच्यावर मला त्यांच्याने उत्तर द्यावं.